इच्छापूर्ती हनुमान देवस्थान दामपुरी, गंगाखेड, परभणी इथे गेल्या अनेक वर्षांपासून भागवत कथा हरिनाम सप्ताहाचं आयोजन समस्त गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात येतं. यंदाही अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा साजरा होत आहे. या सोहळ्यानिमित्त समस्त गावकरी, महिला, पुरुष, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य वारकरी संप्रदायातील व्यक्तींना अथवा हरिभक्त परायण कथा सांगणाऱ्या महाराजांना सदर सोहळ्यात प्रवचन तसंच कीर्तन भजन देण्यासाठी गावकऱ्यांच्या वतीनं आमंत्रित केलं जातं. श्रीमद भागवत कथाकार हरिभक्त पारायण वारकरी भूषण वसंत महाराज पोखर्णीकर, भजनी मंडळ गायनाचार्य सुभाष महाराज, बाबुराव महाराज, ज्ञानोबा चाटे, ज्ञानोबा नागरगोजे, रखमाजी नागरगोजे, राम नागरगोजे, दिलीप महाराज चोपदार, नारायण नागरगोजे, मारुती नागरगोजे, धनराज नागरगोजे, मृदुंगाचार्य गोविंद महाराज, अंबाजी महाराज, शिवराम हाके पाटील, बाबुराव चाटे, आरतीच्या मानकरी बालाजी नागरगोजे, भास्कर नागरगोजे, साऊंड सिस्टीम माऊली सिस्टीम मारुती नागरगोजे, राम नागरगोजे, अमृत महाराज मंदिराचे पुजारी दगडूबा, दामपुरी गावचे सरपंच सर्जेराव अटके, माजी सरपंच भारतजी, माजी सरपंच राम नागरगोजे, अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथा ग्रामस्थ मौजे दामपुरी कार्यकर्ते प्रकाशराम नागरगोजे, अंकुशराव चाटे, माजी पोलीस निरीक्षक Vamanrao Nagargoje, railway contractor Trimbak Nagargoje, south centre सैनिक मारुती महाराज दामपुरीकर, वैजनाथ मारुती नागरगोजे, माजी सैनिक आदींसह मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, परभणी.